Ambernath च्या प्रभाग क्रमांक 17मध्ये शिवसेना उमेदवारांचे स्टिकर लावलेल्या दोन रिक्षांची मध्यरात्री 3 वाजता तोडफोड करण्यात आल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. Ambernath च्या प्रभाग 17 मधील गुलमोहर चौकात मध्यरात्री 3 वाजता ही घटना घडली. या चौकात आंबेडकर नगरमध्ये राहणारे मुकेश मोरे आणि अतुल काकडे यांनी आपल्या रिक्षा पार्क केल्या होत्या. त्यांच्या रिक्षांवर शिवसेनेच्या स्थानिक उमेदवारांचे स्टिकर लावले होते. मध्यरात्री 3 वाजता दोन दुचाकींवरून आलेल्या 4 गुंडांनी हे स्टिकर फाडले आणि रिक्षांचीही तोडफोड केली. यानंतर हे गुंड रवी अपार्टमेंटच्या दिशेनं निघून गेले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दरम्यान या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी रिक्षाचालकांच्या तक्रारीवरून अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. प्रभाग 17मध्ये शिवसेनेचा जोर पाहून बाहेरून आलेल्या गुंडांनी हे कृत्य केल्याची शक्यता असून पोलिसांनी या परिसरातील सर्व सीसीटीव्ही तपासून निवडणूक काळात वातावरण गढूळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
निवडणूक तीच, फक्त तारीख नवी. प्रभाग क्रमांक 17 मध्ये शिवसेनाच हवी. प्रभाग क्रमांक 17 मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ, निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना 20 डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.